शिरोळ तालुक्यात विकासाचा डोंगर उभा करणाऱ्या आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या विजयासाठी स्वाभिमानीच्या कार्यकर्त्यांनी कामाला लागावं असं आवाहन स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते सावकार मादनाईक यांनी केलं. शिरोळ तालुक्यातील उदगाव इथं आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या प्रचारार्थ आयोजित सभेत ते बोलत होते. दरम्यान शिरढोण इथंही सावकार मादनाईक यांनी कार्यकर्त्यांची बैठक घेऊन प्रचार केला. शिरोळ तालुक्यातील उदगाव इथे आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या प्रचारार्थ सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. या सभेला स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते सावकार मादनाईक यांची प्रमुख उपस्थिती होती. स्वाभिमानीच्या कार्यकर्त्यांच्या हितासाठी महायुतीबरोबर जाण्याचा निर्णय आम्ही घेतलाय. शिरोळ तालुक्यातील विकासाचा डोंगर उभा केलेल्या आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर या महायुती पुरस्कृत उमेदवाराला पाठिंबा द्यावा असं आवाहन सावकार मादनाईक यांनी केलं.
विकास कामाचा डोंगर उभा केलेला आहे. नाही म्हटलं तर आता छोट्या छोट्या गावांना तुमच्या आता म्हटलं किती लाख रुपये दिले? अकरा कोटी. कोंडीगिरीला सोळा कोटी रुपये दिले. म्हणजे अशा लहान लहान गावांना देखील सतरा कोटी, पंधरा कोटी, आमच्या गावाला तेहतीस कोटी रुपये दिले.
नाचणीला चोपन्न कोटी.
आम्हाला तेहतीस कोटी, नांदणीला शंभर कोटी. म्हणजे असं विकास, कारण काय त्यांचं म्हणजे त्यांचा एक स्वभाव आहे सगळ्यांना विश्वासात घेऊन. कारण मी पहिल्यांदाच त्यांच्यावर एक भेट झाली ती माझी त्यांची, आणि ते निवडून आले आले आम्ही एक काम सांगितलं त्यांना, हे रस्ता करायला लागतंय म्हटलं, लगेच ते न विचारता म्हणजे त्यांनी रस्ता पण केला.
येतो आणि ते न्याय मिळवून द्या. सावकार, असं कोण बी जर चळवळ जर आपलं कोण.
आपल्यावर टीका करण्याचा कोणताच मुद्दा नसल्यानं कमिशनचा मुद्दा उपस्थित करून चर्चेचं गुऱ्हाळ मांडलं जात आहे. दहा वर्ष खासदारकी, पाच वर्ष आमदारकी या कालावधीत कमिशनचा हिशोब आम्ही काढला तर काय होईल असं प्रति आव्हानही आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी राजू शेट्टी यांना दिलं. यावेळी सतीश मलमे, शीतल गतारे, विश्वास बालीघाटे, संजय सावगावे, अक्काताई तेली, ॲडव्होकेट हिदायत नदाफ, शैलेश अडके, मिलिंद साखरपे, नंदकुमार पाटील, सतीश मलमे, कुबेर मगदूम, सरपंच सलीम पेंढारी, उपसरपंच अरुण कोळी, जालिंदर ठोमके, कुणालसिंह नाईक निंबाळकर, शैलेश अडके, शोभा कोळी, राजू मगदूम, मिलिंद साखरपे, हैदर अली मोकाशी उपस्थित होते. दरम्यान शिरढोण इथंही सावकार मादनाईक यांनी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांची बैठक घेऊन आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांना पाठबळ देण्याचं आवाहन केलं.